पुणे जिल्ह्यातील भिगवण शहरात भर दिवसा घडलेल्या धक्कादायक अपहरणाच्या घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पूड फेकून एकतीस वर्षीय तरुणीला जबरदस्तीने चार चाकीत बसवून आरोपी फरार झाले. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी काही काळ पुणे सोलापूर महामार्ग रोखून धरत जोरदार आंदोलन केले. पाहूया यावरचा सविस्तर रिपोर्ट. पुणे जिल्ह्यातील भिगवण शहरात मंगळवारी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण थरार घडला. संबंधित तरुणी तिच्या आई आणि भावासोबत दुचाकीवरून घरी निघाली होती. भिगवण शहरातील हॉटेल आनंद परिसरात येताच चारचाकी वाहनातून आलेल्या आरोपींनी त्यांना पकडलं आणि काही क्षणातच हल्ला चढवला. आरोपींनी या तरुणीच्या आई आणि भावाच्या डोळ्यात मिरची पूड फेकली. त्यानंतर लाकडी दांडक्याने दोघांना मारहाण केली. आई आणि भाऊ जखमी अवस्थेत असतानाच आरोपींनी तरुणीला जबरदस्तीने चारचाकी वाहनात ओढून बसवलं आणि क्षणात घटनास्थळावरून पसार झाले. भर दिवसा झालेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेनंतर जखमी कुटुंबियांनी भिगवण पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. पोलिसांनी जहीर हारून शेख आणि अयान हारून शेख यांच्याविरुद्ध अपहरण आणि मारहाणीचा गुन्हा नोंदवला आहे.
भिगवण अ, पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, थोड्या वेळापूर्वी अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये अ, जहीर अरुण शेख आणि अयान हरुण शेख या दोन युवकांनी, या दोन आरोपींनी एका दुचाकीवरून जाणारी आई आणि तिच्या मुलीच्या डोळ्यामध्ये आणि तिच्या भावाच्या डोळ्यामध्ये लाल चटणी टाकून त्यांची अ, गाडी त्या त्या ठिकाणी अडवून त्यातील जे मुलगी आहे त्या एकवीस वर्षीय मुलीचं त्यांनी अपहरण केल्याबाबत भिगवण पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल झालेला आहे. सदरची घटना घडल्यानंतर संपूर्ण जिल्हाभरामध्ये सर्वत्र नाकाबंदी लावण्यात आलेली अ, होती. तसेच काही टीम यासाठी रवाना करण्यात अ, आलेल्या आहेत. विविध टोल नाके आणि अ, रस्त्यावर असलेल्या नाकाबंदी याच्यातून अ, या दोन्ही आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न अ, सध्या भिगवण पोलीस ठाणे करीत आहे. Thank you.
ही घटना कधी आणि कुठं घडली सर?
ही घटना आज सायंकाळी चार वाजता भिगवण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली आहे.
दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने संपूर्ण पुणे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली आहे. C C T V footage, mobile location आणि कॉल डिटेल्सच्या आधारे संपूर्ण तपास सुरू असून संभाव्य मार्गावर नाकाबंदी करण्यात आली आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथके नियुक्त करण्यात आली आहे. या घटनेनंतर भिगवण परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. संतप्त नागरिकांनी पुणे सोलापूर महामार्ग रोखून धरत जोरदार आंदोलन केले. त्यामुळे काही काळ या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी आज भिगवण बंदची हाक देण्यात आली आहे. भर दिवसा घडलेल्या या अपहरणाच्या घटनेमुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आरोपी अद्याप फरार असून पोलिसांच्या कारवाईकडे संपूर्ण भिगवणचे लक्ष लागले आहे.